त्यांचा गोडगाडी शासकीय संतोष जाधो म्हणून ते ना आम्ही गेलो त्यावेळेस ते वीस कोटी रुपये देतो मांडला मग धनंजय भाय म्हणले सूर्यधतच्या घरी आता म्हणून कोणाला यांच्या दिवशी जाणार नाही मला कोणाला सांगू मोठी सूर्यधरला त्या ठिकाणी मी त्यांच्या घरी गेलो म्हणलं असं असेल त्यांनी एक वाजता तरी धनंजय देशमुखला बोलून घेतलं त्यांच्या साळू ला ते म्हणले आपण याला गुंतवणूक टाकू केलं ते म्हणलं काही अडचण नाही मग धनंजय देशमुख तरी मला येतो पटत नाही यांचं नाव घेतलं मी यायला आलो मला आपण यायला सांगू त्याला मी येणारच नाही त्यांचा बॉडी गाडी शासकीय संतोष जाधव म्हणून आम्ही गेलो त्यावेळेस ते वीस कोटी रुपये देतो माझा मग धनंजय भाय म्हणली सूर्यधतच्या घरी आता कोणा पैसे नाही कोणालाय मला कोणाला सांगू एवढ मोठी गोष्ट सूर्यधत्तला मी त्यांच्या घरी गेलो मला असं असायचं त्यांनी एक वाजता रात्रीच्या तरी धनंजय देशमुखला बोलून घेतलं त्यांच्या साऊ लागण्या ते म्हणले आपण याला टाकू गुत ते म्हणलं काही अडचण नाही मग धन देशमुली तरी मला इथं पटत नाही यांचं नाव घेतलं मी येणार नाही मला आपण यायला सांगू तेव्हा नाही मी येणारच नाही